देण्याचे प्रकार सुरू झालेले आहेत. काय कार्यकर्त्यांना सांगा?
आता धमक्या देणारच ना. म्हणजे आता तुम्ही जर बघितलं, मोठे नेते फोन करतायत, धमक्या देतात, पूर्वीच्या काही गोष्टी बाहेर काढतायत. काय काय लोकांना सांगितलं की एफ आय आर तुझा जो पेंडिंग पडलेला आहे, मग तुला आत टाकतो. त्याच्याच बरोबर काही लोकांना कुठेतरी मदत एखादी केली असेल ते सुद्धा आठवण करून देतात. आरोग्याच्या बाबतीतली मदत सुद्धा खरं तर आठवण करून दिली जाते. काही गुंडांची नावं त्यांनी काढलेली आहेत. त्या गुंडांना सांगितलं की तुम्ही या भागातले जे कोणी लोक आहेत त्यांना दमदाटी तुम्ही करा, जे कोणी महाविकास आघाडीचा प्रचार तिथे करतायत. त्यामुळे अशा पद्धतीने दडपशाही सुरू आहे. पैशाचा वापर, पोलिसांचा वापर, प्रशासनाचा वापर हा मोठ्या प्रमाणात केला जातोय. त्याच्याच बरोबर काही काही ठिकाणी पोलिसांच्या गाड्या दिसतात, त्या दोन्ही गाड्याच्या मध्ये अँब्युलन्स दिसते. आता अँब्युलन्समध्ये काय असतं आणि पोलिसांच्या गाड्या या दोन्ही बाजूला का लावल्या जातात हे सुद्धा आता बघावं लागेल. त्या महाशक्ती आहे समोर, पैसा त्यांच्याकडे खूप मोठा आहे आणि मग पैशाने जर तुम्ही सामान्य लोकांचा आवाज विकत घेण्याचा प्रयत्न करत असाल आणि तो तिथं मत विकत घेतल्यानंतर तुम्हाला जर संविधान बदलायचं असेल, नाही तर लोकशाही संपवायची असेल, तर सामान्य लोक तुमच्या बाजूला राहत नाहीत, हे कुठेतरी इथं दिसतं. त्यामुळे लोकांना मी विनंती करतो की ही लढाई खूप मोठी आहे, विचाराची लढाई आहे. केंद्र बाजूला ठेवा. आता काय महत्वाचं आहे तर महाराष्ट्रातली अस्मिता, महाराष्ट्र धर्म महत्वाचा आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला हा लढा लढायचा आहे. तुम्ही फक्त मतदान करा आणि या भाजपसारख्या महाशक्तीला बाहेर, सरकारच्या बाहेर ठेवा.